नमस्कार, मी Sushma Jangam. आज आपणासमोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन याबद्दल थोडीशी माहिती घेऊन आलेली आहे. 15 ऑगस्ट म्हटलं की आपल्या सर्व भारतीयांच्या मनामध्ये एक प्रकारचं प्रेम, आदर जागृत होतं. याचं कारण आपला देश इंग्रजांच्या तावडीतून 150 वर्षानंतर स्वतंत्र झाला तो दिवस होता 15 ऑगस्ट 1947. खरं तर जवळजवळ 78 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळालेला, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज जर आपण पाहिलं तर आजही जेवढ्या प्रमाणात हवी तेवढ्या प्रमाणात प्रगती अजूनही आपल्या देशामध्ये दिसत नाही. याचं कारण आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे की भारताला राजकारण, त्याच्या जोडीला अध्यात्म, समाजकारण या गोष्टींची गरज आहे, पण तेवढ्या पटीत ते चालत नाही. आज 15 ऑगस्ट आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. विशेषतः वाईट या गोष्टींचं वाटतं की हा दिवस साजरा करण्यामध्ये शासकीय कार्यालयांचाच जास्त समावेश आहे. शाळा, महाविद्यालय आणि शासकीय कार्यालय, बस. या पलीकडं देशाबद्दलचं प्रेम, देशाबद्दलची आत्मीयता लोकांच्या मनामध्ये असेलही कदाचित, पण तेवढ्या प्रमाणात ती आपल्याला दिसत नाही. लोक हो, विचार करा की 1858 साली 57-58चा उठाव जो आपण म्हणतो, 1858चा उठाव एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला होता, पण तो प्रत्येकानं वेगळ्या पद्धतीनं केला, त्यामुळं भारताला स्वातंत्र्य मिळालं नाही. त्यानंतर जवळजवळ 100च्या पुढं वर्ष निघून गेल्यानंतर 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर लढणारे भरपूर होते, स्वातंत्र्य संग्रामात बळी गेलेल्यांची संख्या भरपूर होती, प्राणांची आहुती देणारे भरपूर होते. इतकं सगळं असताना पण स्वातंत्र्य मिळायला एवढी वर्ष गेली. याच्यामध्ये एक आध्यात्मिक कारण सांगितलं जाते, म्हणजे दैवम चैवात्र पंचमम. दैव ज्या वेळेला उभं राहतं त्याच वेळेला कोणतीही घटना घडते. प्रयत्नांची पराकाष्ठा होते त्यावेळेलाच कोणतीही गोष्ट घटना घडते. आणि प्रयत्नांची पराकाष्ठा ज्यावेळी संपत आली त्याच वेळेला ज्या इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं त्या इंग्लंडमध्ये दोन पक्ष कार्यरत होते, एक म्हणजे हुजूर आणि दुसरा म्हणजे मजूर. यापैकी गेली कित्येक वर्ष हुजूर पक्षाचं साम्राज्य इंग्लंडवर होतं. पण नेमकं 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या अगोदर एक 6 महिने इंग्लंडवर मजूर पक्षाची सत्ता आली आणि त्यावेळचे अध्यक्ष ॲटली झाले.
आणि ॲटलीनी सत्ता मिळण्यापूर्वी निवडणूक लढत असताना सांगितलं होतं की जर माझा पक्ष निवडून आला तर पहिलं काम करेल ते म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देईल. आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं. मजूर पक्ष सत्तेवर आला आणि आल्यानंतर त्यांनी भारताला स्वातंत्र्य जाहीर केलं. आता ते कशा प्रकारे मिळालं, फाळणी झाली, भारत पाकिस्तान वेगळा झाला वगैरे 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 गोष्टी आहेत. त्याच्या पाठीमागं बरंच मोठं राजकारण आहे, बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. पण हे सगळं जरी घडलं असलं तरी स्वातंत्र्य दिल्यानंतर ॲटलींनी स्वातंत्र्य दिलं, भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर 6 महिने सुद्धा ॲटलींचा पक्ष सत्तेवर राहिला नाही. तो सत्तेवरून बरखास्त झाला आणि पुन्हा हुजूर पक्षाचं साम्राज्य इंग्लंडवर आलं की आज तागायत पुन्हा त्या इंग्लंडवर मजूर पक्षाचं स्वातंत्र्य, मजूर पक्षाची सत्ता आलेली नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यालाच म्हणतात दैवम चैवात्र पंचमम. दैव अनुकूल झालं की स्वातंत्र्य मिळालं, प्राणांच्या बलिदानाचं सार्थक झालं, लोकांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं. हे सगळं घडण्यासाठी देव वाट पाहत असतो आणि वेळेची वाट पाहत असतो. वेळ आली की ती घटना बरोबर घडली. आजही आपल्या संसद भवनामध्ये ॲटलींचा पुतळा आहे. 15 ऑगस्ट हा दिवस आपण जल्लोषात साजरा करतो. या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणून. या दिवशी आणखीन एक गोष्ट आपण करतो, ते म्हणजे जिलेबी खातो. लोकांना बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की जिलेबीच का, दुसरं का नाहीये, सगळीकडे जिलेबीचे स्टॉल आज लागलेले असतात. याचं एकच कारण आहे की त्यावेळेला मिळणारी तशी आजही मिळणारी सगळ्यात स्वस्त मिठाई म्हणजे जिलेबी आणि कुटुंबातल्या प्रत्येकाला ती खाता येते. आणि माझा देश स्वतंत्र झाला, गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा गोड मिठाई मिळावी या उद्देशानं ती मिठाई सगळीकडं खाल्ली गेली आणि त्यामुळं आजही आपण 15 ऑगस्ट दिवशी जिलेबी खातो. एवढे आपण परंपरा किंवा आपण आपल्या भारतामध्ये घडणाऱ्या घटनांना आदर देणारी माणसं आहोत. त्यामुळं 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन फक्त शासकीय कार्यालयांसाठी किंवा शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी, शिक्षकांसाठी न राहता तो दिवस सगळ्यांसाठी व्हावा, सगळ्यांनी तो दिवस साजरा करावा, सगळ्यांनी तो आनंदोत्सव साजरा करावा. इतकंच नव्हे तर माझ्या देशाला पुढं घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करावेत, माझ्या देशाचा विकास व्हावा, प्रगती व्हावी यासाठी हातभार लावावा, देशप्रेम देशनिष्ठा माझ्यामध्ये जागृत व्हावी हा संकल्प या दिवशी करावा आणि हा दिवस साजरा करावा, तर खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याचा आनंद प्राप्त होईल असं मला वाटतं. धन्यवाद. व्हिडिओ.